नमस्कार, मी युवराज मुंडे, ऋषिकेश परिवार संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य. ऋषिकेश परिवार आयोजित नाणेघाट या ठिकाणी आपला रानभाजी महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण 14 सप्टेंबर रोजी आयोजित करत आहोत. त्यासाठी मी तमाम स्टॉलधारकांना विनंती करतो की जे कोणी स्टॉलधारक नाणेघाटामध्ये आपले स्टॉल लावण्यासाठी येणार आहेत, तर त्यांनी आपली ऑनलाईन नावनोंदणी करून घ्यावी. तसेच जे आपण त्या ठिकाणी जनावरांचं, गावठी जनावरांचं प्रदर्शन भरवत आहोत, त्यासाठी बी जे कोणी शेतकरी या प्रदर्शनामध्ये उपस्थित राहणार आहेत, त्यांनी पण आपल्या जनावरांची ऑनलाईन नोंदणी करून घ्यावं, अशी मी त्यांना विनंती करतो. आणि ज्या आपल्या भागातील किंवा राज्यातील तमाम पर्यटक असतील किंवा शेतकरी असतील, निसर्गप्रेमी असतील, त्यांनी आदिवासी जीवनशैली कशी आहे हे पाहण्यासाठी 14 सप्टेंबर रोजी नाणेघाट या ठिकाणी अवश्य भेट द्यावी, अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
ज्या लोकांना या कार्यक्रमात सहभाग नोंदवायचा आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर द्या तुम्ही.
हा, तर याच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 8975353282. या नंबरवरती सर्वांनी कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि आपली नावनोंदणी करून घ्यायची.
नावनोंदणी शुल्क असणार आहे की विदाऊट शुल्क?
हा, 100 रुपयाप्रमाणे आम्ही शुल्क करणार आहोत नावनोंदणीसाठी.
नावनोंदणी ऑनलाईनच करायची आहे की कसं?
ऑनलाईन पण करू शकता, ऑफलाईन पण करू शकता. तुम्ही समजा जरी कुणाला ऑनलाईन करता नाही आली, तर त्यांनी सकाळी तिथं लवकर येऊन आपली नोंदणी पण तिथं पण आपण करू शकतो.
सकाळी किती वाजता यायचं आहे?
सकाळी 10 वाजल्यापासून आपण तिथं हजर राहायचे. जर स्टॉलधारक असतील त्यांनी 10च्या आधी आलं तर बरंच होईल, पण शक्यतो आपण 10 वाजल्यापासून कार्यक्रम चालू होईल तिथे.
मी काळूराम मुकणे, ऋषिकेश परिवार कार्याध्यक्ष अशी माझ्याकडे जबाबदारी आहे. तर आपण नाणेघाट या ठिकाणी रानभाजी महोत्सव आपण सादर करत आहोत. त्या ठिकाणी आपण तमाम ग्रामस्थ तसेच बाहेरून आलेले पर्यटक असतील, उपस्थित सर्वच कार्यक्षेत्रामधले लोक असतील, मी त्यांना आमंत्रण करतो की आपण सर्वजण त्या ठिकाणी आले पाहिजेत आणि आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी पर्यटन चांगल्या पद्धतीने आहे. आपण त्या ठिकाणी येऊन आपला सहभाग नोंदवणं गरजेचं आहे. आणि ऋषिकेश परिवाराच्या माध्यमातून जे काही आमच्यासोबत जे काही संस्था आहेत, तर चाइल्ड फंड असेल, त्याचबरोबर कृषीच्या माध्यमातून असेल किंवा घोडेगाव प्रकल्प असेल, असे सर्वच क्षेत्रातील जे संस्था आहेत त्या ठिकाणी आपण सर्वजण सहकार्य करून आपलं जे काही ऋषिकेश परिवार आहे, तर त्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने रानभाजी महोत्सव आपण त्या ठिकाणी सादर करणार आहेत. तर बाहेरून येणारे काही जनावरं असतील, गावठी जनावरं असतील, त्यानंतर लेझिम पथक असेल किंवा आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी आपल्या भागातील किंवा पूर्ण महाराष्ट्रामधील जे काही म्हणजे लोक असतील, पर्यटक असतील, सर्वच त्या ठिकाणी येऊन आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलं पाहिजे. आणि आपल्या आदिवासी भागामध्ये जे काही पर्यटन आहे त्या पर्यटनामध्ये आपण आपल्या नाणेघाटामध्ये जे काही म्हणजे ऐतिहासिक वारसा आपण लाभलेला आहे नाणेघाटाला, ते आपण कशा पद्धतीने आपण जपणूक करतो आपल्या आदिवासी भागामध्ये, तर या पद्धतीने आपण या ठिकाणी त्या ठिकाणी येऊन आपण कार्यक्रम पाहिला पाहिजे. त्यानंतर तिथली रूपरेषा जे असेल तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण तिथे आयोजन करणार आहेत आणि त्या ठिकाणी सर्वच व्यवस्थितरित्या त्याचं नियोजन आम्ही आमच्या ऋषिकेश परिवाराच्या माध्यमातून आम्ही नियोजन करणार आहेत. तर आपण तमाम आदिवासी भागातील सर्वच ग्रामस्थांनी किंवा पाहुण्यांनी या ठिकाणी येऊन आपला कार्यक्रम व्यवस्थित पाहिलं पाहिजे, हीच आमचं सर्वांच्या वतीने म्हणणं आहे.